सध्या सगळीकडेच गणपतीचा सण सुरू आहे, त्याच्यामुळे जिकडे बघावं तिकडे माणसंच माणसं आहेत. कोणी आपापल्या घरी गेलेलं आहे, गावी गेलेलं आहे. प्रत्येक ठिकाणी तुम्हाला गर्दी आढळून येते. आणि या सगळ्या गोष्टीचा ताण म्हणून जो police लोक बंदोबस्तासाठी जो सहन करतात ना, त्याच्यासाठी आपण सगळ्यांनी त्यांना एक सॅल्यूट करूया. आता अशामध्येच पुणे शहर कंट्रोल रूममध्ये एक फोन वाजतोय. सकाळचा 8चा सुमार आहे आणि तारीख होती 11 सप्टेंबर 2024. आणि या दिवशी पोलिसांना एक खबर आलेली आहे की थेरगाव या भागामध्ये एका ऑटोरिक्षामध्ये एक मुलगी गंभीर अवस्थेमध्ये पडलेली आहे. त्याच्यामुळे हा अतिरिक्त ताण असताना देखील पोलिसांनी त्यांचं एक पथक या दिशेने रवाना केलेलं आहे. police त्या ठिकाणी गेलेले आहेत आणि त्या रिक्षाची चौकशी केलेली आहे. त्या रिक्षामध्ये जाऊन पोलिसांनी सगळ्या गोष्टी तातडीने तपासणी केलेली आहे. त्यावेळेला एक गोष्ट पोलिसांच्या अशी लक्षात आली की त्याच्यामध्ये असलेली एक युवती, तिचा मृत्यू झालेला होता. आणि आता ही मुलगी कोण होती किंवा हिचा जो मृत्यू होता हा नैसर्गिक होता किंवा हिला मारण्यात आलेलं होतं, या सगळ्या गोष्टींचा आता यापुढे पोलिसांना तपास करणे क्रमप्राप्त होतं. कोर्टामध्ये ज्यावेळेला अशा प्रकारे मृत्यू होतो, अनैसर्गिक मृत्यू होतो, त्यावेळेला पोलिसांना खंबीर असे भक्कम पुरावे कोर्टामध्ये सादर करावयाचे असतात. ते सगळे पुरावे पोलिसांनी गोळा करण्यासाठी आता सुरुवात केलेली होती. त्यावेळेला मग या मुलीचं नाव समोर येत होतं, ते असं होतं की शिवानी सुपेकर. आणि या स्त्रीचं अगोदरच एक लग्न झालेलं होतं आणि 2018 साली तिच्या पतीचा मृत्यू झालेला होता. इतकी माहिती पोलिसांच्या समोर आलेली होती. त्यावेळेला मग इतरत्र पोलिसांनी त्या ठिकाणी चौकशीला सुरुवात केलेली होती की या मुलीला कोणी ओळखतं का, किंवा या संदर्भामध्ये इतरही ज्या खोलवर जाऊन ज्या मृताची माहिती जमा करण्याचा जो प्रयत्न होता हा पोलिसांकडून आता इथे सुरू होता. आता इथं नाव तिचं समोर आलेलं होतं, तिचं वय समोर आलेलं होतं, परंतु तिला कोणी मारलं होतं किंवा मृत्यू कशा प्रकारे झालेला होता हे सगळं माहिती करून घेण्यासाठी तिला शवविच्छेदनासाठी तिचा मृतदेह पाठवलेला होता. त्यावेळेला एक धक्कादायक अशी माहिती समोर आली की तिचा गळा आवळून मृत्यू झालेला होता. अधिक तपासानंतर पोलिसांसमोर काही माहिती समोर आलेली होती. ती माहिती अशी होती की शिवानी सुपेकर ही तरुणी विनायक आवळे नावाच्या एका व्यक्तीसोबत लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये साधारणपणे 2 वर्षापासून राहत होती आणि 2 वर्षापासून ते काळेवाडी इथल्या एका स्मशानभूमीच्या मागे वास्तव्याला होते आणि 2 वर्षापासून ते सुखाने एकमेकांसोबत म्हणजे प्रेमाने राहत होते. इथपर्यंत ही माहिती कळलेली होती की हा जो संशयित विनायक आवळे, तिचा लिव्ह इन रिलेशनशिप पार्टनर, यानेच तिचा मृत्यू घडवून आणलेला आहे किंवा तिला मारण्यात आलेला आहे त्याच्या करवी. तर परंतु आता ह्याचं कारण काय आहे किंवा कशा प्रकारे तिला मारण्यात आलेलं होतं या सगळ्या गोष्टींचा तपास अजून बाकी होता. तर जी माहिती समोर येते ती माहिती अशी आहे की या महिलेला मारल्यानंतर त्याने तिचा जो मृतदेह आहे हा एका बेडशीटमध्ये गुंडाळला आहे आणि एका रिक्षामध्ये टाकलेला आहे आणि ही रिक्षा तिच्या आईच्या घरासमोर जाऊन त्यांनी उभी केलेली आहे. त्याच्यानंतर त्या घटनास्थळावरून हा विनायक आवळे फरार झालेला होता. आता ही रिक्षा कुणाची होती, या रिक्षा मालकापर्यंत police पोहोचलेले आहेत. त्यावेळेला मग अशी माहिती समोर आलेली होती की ही जी रिक्षा आहे ही रिक्षा या विनायक आवळे या व्यक्तीने भाड्याने घेतलेली होती. त्याच्यामुळे मग या रिक्षामध्ये तिचा तो मृतदेह टाकून त्या ठिकाणावरून त्याने पळ काढलेला होता. आता ही संपूर्ण घटना पोलिसांच्या समोर आलेली होती. पोलिसांनी गुन्हा नोंदवून घेतलेला आहे आणि अधिकचा तपास सुरू आहे. परंतु या सगळ्या गोष्टींमधून आपल्याला शिकण्यासारखं बरंच काही आहे. ते असं आहे की रिलेशनशिप ही वैवाहिक असावी, देवाब्राह्मणांच्या साक्षीने लग्न झालेलं असावं. कारण जर का हे असं नसेल तर स्वैराचार ज्याला म्हणतो, हे दोन्ही व्यक्ती एकमेकांसाठी बंधनकारक ठरत नाहीत आणि मग अशा स्वरूपाची एखादी दुर्दैवी घटना घडून बसते. या सगळ्याबद्दलचं आपलं मत काय ते जरूर कळवा. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन क्राईम स्टोरीमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.